मित्रा हो, तुम्हाला ऍसिडिटी आहे का? आणि ऍसिडिटीचा तुम्हाला लय प्रॉब्लेम आहे का? हं? करपट ढेकरं वगैरे ऍसिडिटी, तुम्हाला जेवण केल्या केल्या म्हणजे सुधरत नाही बा, जेवण केले की ऍसिडिटी होऊन जाते. आज तुमच्यासाठी इतका ओरिजिनल आहे ना रामबाण इलाज आणतो मी, तुम्हाला सांगतो. या पा, मी कुठं आलेलो आहे आता. हे कधी पण आहे मित्र, या जे मंदिर दिसतं तुम्हाला, या मंदिरच्या ठिकाणी ना असे फुलावाले खाली ना बसलेले असते बरं का. आणि मित्र, यांच्याकडे भेटतं पा ते ओरिजिनल औषध. आता तुम्हाला सांगतो, मी त्याला एकदा विचारतो. का हो दादा, आपल्याकडे बेलाचे पानं आहे का? आहे का? कुठे आहे? हे आहे का? बा मित्र हो, या बा, हे याला म्हणते बेलाचे पानं बरं का मित्र. याला काहीच नाही करायचं, तुम्हाला सांगतो. या बा, इकडे बा, आता ध्यान धरून पा. हे दिसतं का माझ्या हातामध्ये तुम्हाला एवढं? हे एवढे तीन पानं मित्र हो, हा असे रोज सकाळी याचे तीन पानं घ्यायचे. हा, जेवणाच्या एक तास पहिलं बरं का, याचे तीन पानं घ्यायचे आणि जेवणाच्या एक तास पहिले हे तीन पानं खायचे, बिंदास खायचे एकदम. तर मायला कशी बी ऍसिडिटी राहू द्या तुमची, कशी बी, कधी नाही बरी झाली कधी तर काय गोष्ट राहिली. लय जणाला फरक पडला. आणि बेलाच्या पानं लक्षात राहू द्या, किती? तीन. कुठे भेटते ते आता लोकेशन तुम्हाला दाखवतो. कुठं बी मंदिरची अशी जागा असली तर माझं इथं मंदिर आहे बा. हे आमच्या इकडचं गजानन मंदिर आहे आणि खाली असे फुलावाल्याचे दुकानं लागलेले आहे बा. बा, कोणत्या दुकानावाल्याकडे गेले तुम्ही की तुम्हाला त्यांच्याकडे सगळ्याकडे ना हे बेलाचे पानं भेटून जातील. फुला सकट ते हे पण पूजाला ठेवतात, पण त्याचा हा फायदा होतो. आज मी तुम्हाला दाखवतो पानाची एकदम परत एकदम एकदम चांगली ओळख करून घ्या. डबल म्हणता की आम्हाला बरोबर तुम्ही दिसलं दाखवलं नाही ना बंधू. असं पान असतं बा, दिसू राहिलं ना तुम्हाला ठळक? नाव तर सांगितलेलं मी तुम्हाला, नाव तर कळलंच असेल तुम्हाला, बरोबर आहे की नाही? परत इकडून पहा, एकदम ठळक, काहीच नसतं. हा, आमुषा पोटी खायचे फक्त. चांगल्या चांगल्याची ना ऍसिडिटी बरी झाली. तुम्हाला सांगतो, आपल्या टपरी एका व्यक्ती आलता बरं का, म्हणे भाऊ मला ऍसिडिटी. त्याला हा फॉर्म्युला त्याला 22 वर्षापासून, 22 वर्षापासून त्याची म्हणजे तुरीची डाळ बंद होती. किती? 22 वर्षापासून. तीनच दिवस खाल्ले फक्त हे पानं. किती? 3 दिवस. त्याची ऍसिडिटीच गायब. येऊन टपरीवर येऊन भेटला आपल्याला. आई, हे बेलाचे पानं चांगले असतात ना शरीरासाठी?
हा.
आयुर्वेदिक आहे ना हे? याचा काय काय फायदा होतो?
त्याचा फायदा म्हणजे आता शुगरला याला चालतं ते.
शुगरला चालतं, ऍसिडिटीला चालतं, म्हणजे आपल्याला करपट ढेकऱ्या वगैरे, पोट गुबारलं गिबारलं त्याला बी चालतं ना हे?
हा.
हा बा मित्र, मी तुमच्या एकदा खाऊन दाखवू राहिलो आणि आई का योगा योगानं आपल्या पाठीमागून आली आणि तुम्हाला लाईव्ह आई सोबत बोलणं करून दिलं मी, आहे की नाही?
हा.
म्हणजे लाबाडपणा नाही याच्यामध्ये.
त्याच्यात काही नाही, काय होत नाही त्याला.
आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट काहीच नाही. बिंदास खा मित्र हो, आणि कशी ऍसिडिटी राहू द्या, आहे ना आई?
हो.
बरे वा. काय एकदा हा चांगला असतं मित्र हो.
नाही,
हे बा, आता आई पण घेऊन राहिल्या. हा बा हा, आई खाऊन दाखवू राहिल्या आहे का, एकदम ओरिजिनल.
आयुर्वेदिक इलाज घरच्या घरी आणि एकदम सोप्यात, जास्त महाग पण नाही.
नाही नाही.
हा, केवढ्याचं आम्हाला म्हणजे द्या बरं, हे कितीचं भेटते? 10च्या 11 पानं. मित्र हो, म्हणजे आबा काही महाग पण नाही ते, फक्त 10 रुपयामध्ये 11 पानं येतात. त्याच्यातले मी तीन पानं तर घेतले, आता मला आठ पानं देऊन टाका बंधू, म्हणजे आपलं पेट्टम पाठवून जातं आहे की नाही? 10 रुपयाचे बस झाले आहे की नाही? तुम्हाला दाखवा पुरते एक रील बनवून टाकली, एक व्हिडिओ बनवला, म्हणजे तुम्हाला माहिती भेटती आणि पानं बी विकत घेणं होते. द्या आम्हाला 10 रुपयाचे पानं. मी तीन घेतले बरं का, तीन मायनस करा त्याच्यातून. असं बा मित्र हो, आपण बिंदा डेअरिंग करतो तुमच्यासाठी, कुठं पण पुऱ्या बाजारात जातो, कुठं बी. आता बा इकडे सगळे पब्लिक आपल्या तोंडाकडे पाहत होते, पण मी तुमच्यासाठी हे ऍसिडिटीसाठी हा इलाज बनवणार म्हणजे बनवणार. लय दिवसाची इच्छा होती आपली आणि बिंदास बनवला आपण. घाबरतो का आपण? फक्त तुमच्यासाठी जेवढा फायदा होईल तेवढा फायदा करत राहायचा आपल्या पब्लिकसाठी. ओके, मग लवकर सकाळी उठल्या उठल्या काय करता? ब्रश केला किंवा नका करू, पण हे तीन पानं बेलाचे खायचे आणि एक घंट्यानंतर जेवण करायचं. ऍसिडिटी गायब. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.